नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. पहलगाम हल्ल्यानंतर महाराष्ट्रामधले जे पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेले होते त्यांना तिकडून परत आणण्यासाठी राज्य सरकारने एका बाजूला प्रयत्न सुरू केले आणि तितकेच प्रयत्न हे शिंदेंनी देखील केले. दोन्ही बाजूनं एक मोहीमच हाती घेण्यात आली या सगळ्या पर्यटकांना परत आणण्यासाठी. त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण बघतोय की शिंदे आणि फडणवीस हे वेगवेगळ्या लेवलला एक समांतर यंत्रणा चालून वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मदत कार्य पुरवतात किंवा निर्णय घेतात. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये एक चुरस, एक स्पर्धा ही कायमच पाहायला मिळते, त्यामध्ये एक चढाओढ पाहायला मिळते. आजही देवेंद्र फडणवीसांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. काही वेळापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडलेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये पहलगाम हल्ल्याच्या नंतर जे जे मृत आहेत, जे महाराष्ट्रातले 6 मृत व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबियांना मोठ्या मदतीची घोषणा सरकारच्या वतीनं करण्यात आलेली आहे. ही मदत नेमकी काय आहे, फडणवीसांनी कशाची घोषणा केली आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. मात्र खरं तर या कुटुंबियांना मदतीची घोषणा परस्पररित्या स्वतःची म्हणजे एक शिवसेना पक्षाची म्हणून मदत म्हणून एकनाथ शिंदेंनी यापूर्वीच ती मदत जाहीर केलेली होती. राज्य सरकारकडनं यापूर्वी 5 लाखाची मदत जाहीर करण्यातही आलेली होती. मात्र आज राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. तो निर्णय काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या पहलगाम हल्ल्यानंतरचं मदत कार्य ते आता अशा रीतीनं आर्थिक मदत, आर्थिक सहाय्य देणं या प्रत्येक गोष्टीमध्ये देखील कुठेतरी श्रेयवाद दडलाय का, यामध्ये देखील कुठेतरी राजकारण होतंय का, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. तुम्हाला काय वाटतं, याही मध्ये चढाओढ स्पर्धा, कोण आधी मदत करणार, कोण किती मदत करणार, याबाबत स्पर्धा किंवा चढाओढ आपल्याला पाहायला मिळते का? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की मांडू शकता. तर आपण आता आधी ब्रेकिंग बघूयात की देवेंद्र फडणवीसांनी नेमकी कशाची घोषणा केली आहे आणि त्यानंतर ऋत्विक भालेकर आपल्यासोबत जॉईन होते. आपण ऋत्विककडे जाणार आहोत या संदर्भातले अधिकचे तपशील जाणून घेण्यासाठी. तर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाखांची मदत राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच कुटुंबियांच्या शिक्षणाचा आणि रोजगाराचाही प्रश्न राज्य सरकार सोडवणार असल्याचं सांगण्यात येते. देवेंद्र फडणवीसांनी तशी माहिती दिलेली आहे. जे जे मृत आहेत त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरी देण्याचाही निर्णय आजच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार हे ठामपणे उभं राहणार आहे. दहशतवादाला विरोध आणि या सगळ्या कुटुंबियांना मदत करण्याचा संदेश आम्हाला राज्य सरकारतर्फे द्यायचा आहे. आम्ही या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. खरं तर शिंदेंनी मृतांच्या कुटुंबियांना काही कुटुंबियांची त्यांनी प्रत्यक्ष भेट घेतली, काही कुटुंबियांची त्यांच्या वेगवेगळ्या नेत्यांनी भेट घेतली आणि त्यांच्यापर्यंत 5 लाखांची मदतही त्यांनी पोहोचवलेली आहे.
ज्या प्रकारे आपण बघितलं की शिंदेंनी फक्त इथल्या कुटुंबियांनाच ती मदत केली नाही, तर जो घोडेस्वार होता आदिल, तर त्याच्या कुटुंबियांना देखील त्यांनी मदत दिली किंवा सरहद या संस्थेच्या बरोबरीनं त्या कुटुंबाला घर बांधून देण्याचे आश्वासन शिंदेंनी दिलेलं आहे. त्यामुळे शिंदेंची ही जी काही स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये ते मदत त्यांनी खूप आधीच करून टाकलेली आहे. तर आठवडा उलटलेला आहे आणि आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ही मदत जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कुठेतरी यामध्ये देखील आपल्याला एक वर्चस्ववाद किंवा मी आधी मदत करतो नंतर तुम्ही मदत करता अशा प्रकारची एक चढाओढही पाहायला मिळते आहे. नेमकं यामागे श्रेयवाद लपलेला आहे का हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपण थेट जाणार आहोत ऋत्विककडे. ऋत्विक, खूप महत्त्वाची मोठी मदत आज राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थात हा प्रस्ताव, जसं तुझीच माहिती आहे की एकनाथ शिंदेंनीच हा कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडलेला आहे मदत जाहीर करण्यासंदर्भातला. मात्र शिंदेंनी त्यांची स्वतःची मदत यापूर्वीच दिलेली आहे आणि ज्या प्रकारे शिंदे थेट काश्मीरला गेले, त्यांनी या सगळ्या लोकांना परत आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यामध्येही आपण चढाओढ पाहिलेली आहे आणि त्यानंतर आता राज्य सरकारची मदत येते. यामध्ये देखील आपल्याला असं म्हणू शकतो का आपण की श्रेयवाद आपल्याला पाहायला मिळतोय?
नाही, यामध्ये माधवी असं आहे की आता शासकीय मदत जी आहे याची घोषणा झालेली आहे. अर्थात कॅबिनेटच्या मंजुरीनंतर ही घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र यापूर्वीच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जे मृत व्यक्ती आहेत, जे दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना आपले प्राण गमवावे लागले त्यांच्या परिवाराला 5 लाखाची मदत आणि जखमींना 50,000ची मदत यापूर्वीच घोषित केलेली होती.
हो.
परंतु हा इतका मोठा भ्याड हल्ला आहे आणि ह्या हल्ल्यामध्ये सर्वाधिक पर्यटक जे आहेत हे महाराष्ट्रातले होते आणि अर्थात या सर्व मृत पावलेल्या व्यक्तींच्या ज्यावेळेस घरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री भेटी घ्यायला गेले, त्यांचं सांत्वन करायला गेले, त्यावेळेस तिथे असलेले जी काही त्यांच्या आजूबाजूची लोकं होती किंवा एकूणच महाराष्ट्रातच काय तर देशभरात जो जनक्षोभ आणि जी एक भावना तीव्र पद्धतीने जी व्यक्त होताना दिसते आहे ती लक्षात घेता आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रस्ताव मांडला की 5 लाखाची तर मदत सरकारने घोषित केलेलीच आहे, परंतु ती वाढीव करून, कारण हा दहशतवादी हल्ला हा फक्त पर्यटकांवरती नव्हता, देशातल्या नागरिकांवरती नव्हता, तर हा देशाच्या आत्म्यावरती झालेला दहशतवादी हल्ला आहे आणि त्यामुळे दुःख हे खूप मोठं आहे, चीड लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि ही भावना लक्षात घेऊन कुठेतरी एक मोठी मदत करणं गरजेचं आहे. इतकंच काय, फक्त पैशांचीच मदत नाही तर परिवारातील लोकांना आधार देण्यासाठी त्यांना सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेणं एखाद्या व्यक्तीला परिवारातील जो योग्य असेल, जो त्या क्रायटेरियामध्ये बसत असेल, आणि त्याचबरोबर जे शिक्षण घेणारे लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचा शिक्षणाची जबाबदारी सुद्धा सरकारने घ्यावी अशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा एकनाथ शिंदेंनी मांडल्यानंतर त्याला तात्काळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समर्थन दिलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी याला मंजुरी देऊन कॅबिनेटमध्ये हा निर्णय जो आहे हा घोषित करण्यात आला. अर्थात आता तू जसे मुद्दे मांडले आहेस की यापूर्वीच एकनाथ शिंदेंनी 5 लाखाची मदत जी आहे ही घोषित केलेली होती. विशेषतः त्या व्यक्तीला जो महाराष्ट्रातला नव्हता तर तो जम्मू काश्मीरमधला होता. जम्मू काश्मीरमधला घोडेस्वार ज्यांनी जीवाची पर्वा न करता तिथल्या पर्यटकांना वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला, आपले प्राण गमावले, अशा ह्या काश्मीरमधल्या तिथल्या स्थानिक घोडेस्वाराला मदत करून एकनाथ शिंदेंनी कुठेतरी एक पायंडा घालून दिला, एक कुठेतरी अर्थात मोठं मन जे आहे हे दाखवून दिलं. परंतु त्याचबरोबर सरकारकडनं तशा पद्धतीची मदत आपल्याला होताना दिसली नाही, कारण अर्थात तो जम्मू काश्मीरचा रहिवासी आहे आणि यामध्ये मदत करत असताना काही क्रायटेरियाज असतात, काही प्रोटोकॉल असतात, त्याच्या अधीन राहून अशा पद्धतीची जी घोषणा आहे ती करावी लागते. त्यामुळे सरकारला त्या घोडेस्वाराला जरी मदत करता आली नसली तरी मृत व्यक्ती जे आहेत यांच्या परिवाराला मदत केलेली होती, परंतु ती मदत आणखीन वाढीव असावी, आणखीन मोठी असावी असा जेव्हा प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी मांडला त्यावेळेस त्याला तात्काळ मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थात श्रेयवादाची लढाई ही आपण म्हणतोय ती यापूर्वी सुद्धा आपल्याला बरेचदा बघायला मिळालेली होती. म्हणजे आता जेव्हापासनं मुख्यमंत्री पदाचा चार्ज हा devendra fadnavis यांनी घेतलेला आहे, अगदी त्याच्या आधीपासून म्हणजे शपथविधी होते त्याच्या आधीपासून आपल्याला पाहायला मिळतो की एकनाथ शिंदे यांची नाराजी जी आहे ती सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते. परंतु आता कुठेतरी ते नाराजीच्या ह्या मानसिकतेतनं बाहेर पडलेले दिसत आहेत. त्यांनी हे एक्सेप्ट केलेलं दिसतंय की आता ते राज्याचे मुख्यमंत्री नसून राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री पदावरती बसून आणखीन किती जास्त काम करता येईल किंवा आणखीन एक वेगळी ओळख आपली कशी निर्माण करता येईल असा सातत्यानं प्रयत्न एकनाथ शिंदे आपल्याला करताना पाहायला मिळते. अर्थात यामागे त्यांची कार्यपद्धती असेल, कार्यशैली असेल ती सुद्धा जबाबदार आहे. रस्त्यावरचा नेता, लोकांमधला नेता, लोकनेता म्हणून त्यांना अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनमानसामध्ये सुद्धा त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात येतं आणि त्यामुळे या सगळ्या मिळालेल्या बिरुदांना जागण्यासाठी एकनाथ शिंदे हे आक्रमकपणे यंदा म्हणजे ज्यावेळेस हा हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाला, त्यावेळेस महाराष्ट्रातल्या अडकलेल्या पर्यटकांना सुद्धा परत आपल्या माय घरी म्हणजे आपल्या स्टेटमध्ये, राज्यामध्ये आणण्यासाठी त्यांनी धाव घेतली. त्यांनी फील्डवरती राहून 4 विमानं घेऊन ते या सगळ्या लोकांना परतलेले आहे. आणि त्याच्यानंतर कुठेतरी सरकारकडून मदत झालेली असताना सुद्धा एकनाथ शिंदेंनी अशा पद्धतीनं मदत का करावी असा प्रश्न अर्थात विरोधक विचारत असले तरी त्याला एकच उत्तर आहे, हे म्हणजे की एकनाथ शिंदेंची ही कार्यपद्धती आहे, ही कार्यशैली आहे. ते जरी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री राहिलेले असले तरी त्यांच्यातला कार्यकर्ता हा अजूनही त्या ठिकाणी संवेदनशील आहे आणि तोच कार्यकर्ता त्यांना शांत बसू देत नाही. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावरती येते आहे का, कुठेतरी सरकारमध्ये एक सुप्त संघर्ष सुरू आहे का, असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. आणि अर्थात या सगळ्याचं उत्तर हे आपल्याला तेव्हाच मिळेल ज्या वेळेस स्वतः दोन्हीही नेते याबाबत उघड उघडपणे व्यक्त होताना दिसतील.
अर्थात हा अंतर्गत संघर्ष आपल्याला गेल्या काही महिन्यात जास्तच वाढताना दिसतोय. अर्थात तो अजित पवार त्यापासून नामानिराळे आहेत, मात्र या दोन नेत्यांमधला हा संघर्ष वारंवार समोर येतोय आणि त्यामुळेच आपण चर्चा करतोय. अगदी गेल्याच आठवड्यातली किंवा अगदी 3-4 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे ऋत्विक, जेव्हा एकनाथ शिंदेंनी दावा केलेला होता की 107 पाकिस्तानी हे अजून सापडत नाहीयेत आणि लगेचच देवेंद्र फडणवीसांनी तो दावा खोडून काढलेला होता. तिथेही आपल्याला राग दिसला होता. एक उपमुख्यमंत्री दावा करतात आणि लगेच एक गृहमंत्री या नात्याने मी सांगतो असं म्हणत मुख्यमंत्री तो दावा खोडून काढतात. इथेही तो देवेंद्र फडणवीसांचा राग होता, तिथेही तो संताप व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, कारण ते म्हणजे इतकं जाहीररित्या त्यांचं विधान खोडून काढण्याचं कारण काय होतं?
नाही, अर्थात म्हणजे याबद्दल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण काल दिलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी हे सांगण्याचा प्रयत्न केला की कदाचित या संदर्भात वेगवेगळ्या मंत्र्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं ब्रीफिंग झालेलं असावं. जे अधिकारी ब्रीफिंग करतात, जे झालेल्या घटनांबाबतची माहिती पुरवतात, यामध्ये कुठेतरी गल्लत झाल्याचं दिसतंय आणि ही गल्लत ही एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत झाल्याचं त्यांनी म्हटलं आणि म्हणूनच 107 पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रातले हे बेपत्ता असल्याचं जाहीर विधान एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्याच्या त्यांच्या सभेमध्ये केलं. त्यानंतर लगेचच त्याच संध्याकाळी देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं की मी राज्याचा गृहमंत्री म्हणून हे स्पष्ट करू इच्छितो की एकही पाकिस्तानी नागरिक हा बेपत्ता नाहीये, सगळे संपर्कात आहेत, सगळ्यांना भारत देश सोडण्यासाठी त्या ठिकाणी नोटीस सर्व्ह करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकही पाकिस्तानी नागरिक जो आहे हा अवैधरित्या महाराष्ट्रात राहणार नाही याची संपूर्ण काळजी आणि व्यवस्था जी आहे ही महाराष्ट्र सरकारने किंबहुना गृह विभागाने घेतलेली आहे. आणि मला वाटतं हे बोलल्यानंतर पुन्हा एकदा एक वादाची ठिणगी पडली की काय, किंवा परस्पर विरोधी या ठिकाणी वक्तव्य अशा बाबतीत इतक्या संवेदनशील गोष्टी बाबतीत येत आहे, ते सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं. त्यामुळे नेमकं काय चालू आहे सरकारमध्ये, सरकारमध्ये विसंवाद आहे का, यालाच कुठेतरी बळ मिळायचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि अर्थात यावरती विरोधक सुद्धा आयती संधी मिळाल्यासारखे त्यांच्यावरती तुटून पडले, त्यांच्यावरती टीका केली आणि कुठेतरी दोघांमध्ये सुप्त संघर्ष असल्याचं सातत्यानं बोलू लागले. आता या सगळ्या गोष्टी का होत आहेत, खरंच विसंवाद आहे का, नेमकी काय कारणं आहेत, सरकार एक मनानं एक दिलानं काम करत असल्याचं जरी सांगत असलं तरी अशा वेगवेगळ्या घटना ह्या सातत्यानं एका पाठोपाठ एक का घडतायत, यामुळे निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः सत्ताधारी पक्षात सर्व काही अलबेल आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला.
ऋत्विक, आणखी एक गोष्ट घडलेली आहे. खरं तर आजच्या कॅबिनेटमध्ये या गोष्टींचे किती पडसाद उमटले ते तुझ्याकडनं जाणून घ्यायचंय. संजय गायकवाडांनी केलेलं वादग्रस्त विधान, अर्थात त्या संदर्भात गुन्हा दाखल करावा लागलाय, म्हणजे एका सत्ताधारी आमदारावर गुन्हा दाखल झालेला आहे. फडणवीस खूप भडकले होते, त्या गोष्टी संदर्भात आजच्या कॅबिनेटमध्ये काही पडसाद उमटलेत का? दुसरी गोष्ट म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद अगदी गोगावलेंनी तर सांगितलेलं आहे, मी अजूनही तलवार म्यान केलेली नाहीये, त्या संदर्भात काही घडलेलं आहे का? आणि त्यानंतर योगेश कदमांनी जे काही राणेंना सुनावलेलं होतं, या ज्या काही घडामोडी गेल्या आठवड्याभरात घडलेल्या आहेत, या घडामोडींसंदर्भात काही घडलंय का? कुठल्या नेत्यांनी काही भाष्य केलंय का?
नाही, माझ्या माहितीनुसार तरी कॅबिनेटमध्ये ह्या तीनही मुद्द्यांवरती कोणी काही भाष्य केलेलं सध्या तरी निदर्शनास आलेलं नाहीये किंवा ऐकिवात नाही. परंतु मला असं वाटतं की राज्याची मंत्रिमंडळाची बैठक हे राज्याच्या सरकारी कामकाजातून जनहिताची कामं कशी करता येतील याबाबत असते. अर्थात यामध्ये कधीतरी पॉलिसीवरून काही मतभेद होतात, कधी कधी कुठल्या मंत्र्याने जर एखादा चुकीचा निर्णय घेतलेला असेल किंवा त्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या असतील तर याबाबत प्रश्न विचारले जाऊ शकतात, याबाबत त्या ठिकाणी शंकेचं निराकरण होऊ शकतं आणि यामध्ये मतभेद निश्चित पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतात, कारण हे तीन वेगवेगळ्या पक्षांचं सरकार आहे. या ठिकाणी महायुती सरकार म्हणून काम करत असताना मुख्यमंत्री पदावरती जरी devendra fadnavis असले तरी उपमुख्यमंत्री पदावरती अजित पवार आणि eknath shinde यांना सुद्धा यांच्या पक्षातले जे मंत्री आहेत, जे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, यांचं म्हणणं जे आहे हे सगळं एकत्रित एकमताने त्या ठिकाणी कारभार करत असताना सुरू आहे का याची दक्षता घ्यावी लागते, काळजी घ्यावी लागते आणि तसं बरेचदा होत नाही, कारण अतिशय तारेवरची कसरत जी आहे ही तीन पक्षांचं सरकार चालवताना होताना अर्थात आपल्याला पाहायला मिळते.
यापूर्वी आपण शिवसेना भाजपचं सरकार पाहिलेलं होतं. दोन पक्ष असून सुद्धा इतक्या कुरघोडी व्हायच्या, इतक्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप व्हायचे. मला वाटतं आता तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे यामध्ये कुठेतरी निश्चित स्वाभाविकपणे वाढ झालेली दिसते. एकमेकांची उणीधुनी काढणं असेल, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणं असेल, टीका टिप्पणी करणं असेल, हे सातत्यानं आपल्याला वेगवेगळ्या मंचांवरून वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कार्यक्रमात विभागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचे पडसाद या ठिकाणी कॅबिनेट बैठकीत उमटतील अशी शक्यता या ठिकाणी निश्चित पद्धतीनं वाटत असते. परंतु सध्या तरी असं काही झालेलं ऐकिवात नाहीये आणि मला असं वाटतं की या सगळ्या विषयांवरती त्या त्या वेळेस म्हणजे आता संजय गायकवाडांनी पोलिसांसंदर्भातलं जे विधान केलं, त्यांचं कुठेतरी कान ओढण्याचं काम स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी केलं. त्यांनी जाहीर स्पष्टीकरण देऊन, जाहीर बाईट देऊन, वक्तव्य करून याबाबत खंत व्यक्त केलेली होती आणि कुठेतरी नाराजी व्यक्त केलेली होती. त्यानंतर लगेचच eknath shinde ज्यावेळेस बुलढाणा दौऱ्यावरती होते त्यांनी सुद्धा संजय गायकवाड यांना तंबी दिली आणि अशा पद्धतीची विधानं करून महाराष्ट्रातल्या पोलिसांना कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न होता कामा नये असा त्या ठिकाणी सूचक इशारा सुद्धा दिलेला होता. इतकंच काय तर दिलगिरी व्यक्त सुद्धा करायला सांगितली होती. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. राहिला विषय या ठिकाणी योगेश कदम आणि नितेश राणे यांच्यातल्या वाकयुद्धाचा, तर तो सुद्धा एका स्थानिक म्हणजे दापोली मतदारसंघापुरता मर्यादित आहे आणि त्यामुळे योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत, त्यामुळे ते काय कॅबिनेट बैठकीत नसतात, त्यामुळे हा विषय पुन्हा तिकडे निघणं मला वाटतं याचीही शक्यता नाही आहे. त्यामुळे अशा कुठल्या विषयावरून वादविवाद झाले आहेत किंवा ठिणगी पडली आहे अशी माहिती सध्या तरी उपलब्ध नाही आहे.
पण ऋत्विक, आपण मगाशी देखील बोललेलो होतो तो म्हणजे पालकमंत्री पदाचा जो काही वाद आहे, आता पुन्हा एकदा आज चर्चा होतीये, कारण 1 मे साठी पुन्हा एकदा झेंडावंदन करणारे अदिती तटकरे. आपण एक संदेश दिलेला आहे गोगावलेंना स्पष्टपणे असं म्हणू शकतो का? कारण तिकडच्या DPDC बैठकांनाही अजित पवार जातात. आता हे कुठेतरी स्पष्ट झालंय, पण अधिकृत घोषणा मात्र सरकार करत नाहीये पालकमंत्री पदाची, असं आपण म्हणू शकतो?
नाही, अर्थात नाहीच करत आहे, कारण आतापर्यंत म्हणजे आता जवळपास 2 महिने उलटून गेले.
3 महिने झालेत बरोबर.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा जो जवळपास 3 महिने झालेले आहेत, त्यामुळे आता कुठेतरी हा वाद आणखीन चिघळतोय की काय, आणि यावरती मला वाटतं कुठेतरी भिजत घोंगडं ठेवल्यासारखं या वादाला कुठेतरी बाजूला सारून ठेवलेला आहे, कारण तो सरकारसाठी अडचणीचा विषय होऊ शकतो. आता या ठिकाणी आपण पाहिलं अमित शहा केंद्रीय गृहमंत्री ज्यावेळेस रायगडमध्ये आलेले होते, रायगडावरती गेलेले होते, त्यावेळेस त्यांनी सुनील तटकरेच्या घरी स्नेहभोजनाला हजेरी लावून स्पष्ट संकेत दिलेले होते. परंतु तरीही आपण पाहिलं शिवसेनेचे जे आमदार आहेत अलिबागचे किंवा त्या परिसरातले रायगडमधले, त्यांनी त्याही वेळेस विधानं केलेली होती आणि आम्ही आमची तलवार म्यान करणार नाही अशा पद्धतीचा इशारा दिलेला होता. त्यामुळे हा वाद काही थांबणारा नाही आहे. आता अर्थात आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला जरी स्थगिती दिलेली असली तरी कारभार जो हाकला जातोय हा अजित पवार यांच्याच नेतृत्वात हाकला जातोय आणि त्यामुळे जे काही निर्णय तिथले होत आहेत किंवा ज्या काही गोष्टी तिकडे मंजूर करून घ्यायच्या असतील, मग त्या निधीच्या बाबतीत असतील, DPDCच्या बाबतीत असतील, काही विकास कामं असतील, या संदर्भातल्या सगळ्या निर्णयांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचाच वरचष्मा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे कुठेतरी एक धुसफूस जी आहे ही सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते. आता 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा जर अदिती तटकरेच झेंडावंदनाला उपस्थिती लावणार असतील आणि अशाच पद्धतीनं मला वाटतं रायगड सोबतच नाशिकचा पालकमंत्री पदाचा वाद सुद्धा असाच अडगळीत पडलेला आहे, तिथेही निर्णय झालेला नाही आहे. परंतु जे कुंभमेळ्याचा एक मोठा कार्यक्रम होऊ घातलेला आहे त्याची संपूर्ण जबाबदारी पालकमंत्री नसतानाही गिरीश महाजन यांच्या खांद्यावरती सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या आमदारांना डावलल्याची भूमिका सातत्यानं सतावत आहे आणि त्यामुळेच ते वेळोवेळी व्यक्त होताना दिसत आहेत. अर्थात आता याचा निर्णय कधी घ्यायचा हे सर्वस्वी आता मुख्यमंत्रीच आपल्याला सांगू शकतो.
अर्थात निर्णय तर मुख्यमंत्रीच देऊ शकतील, मात्र ज्या रीतीने वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, म्हणजे गेल्या 4-5 महिन्यांपासून शिंदेंच्या विरोधात जाणारे जे काही निर्णय घेतले जात आहेत ते पाहता शिंदेंना वारंवार डावललं जात आहे का, शिंदेंच्या बरोबर एक चुरस निर्माण केली जाते का, शिंदेंना आव्हान दिलं जात आहे का, आणि शिंदे देखील त्यामध्ये त्याला तसंच प्रत्युत्तर देताना दिसतात. त्यामुळे ही स्पर्धा काही थांबायचं नाव घेत नाहीये. आता ही स्पर्धा कुठवर जाते हे बघावं लागणार आहे. ऋत्विक, खूप धन्यवाद सध्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं आपण म्हणत होतो की पुन्हा एकदा एक श्रेयवाद पाहायला मिळतोय, हा श्रेयवाद याही गोष्टीमध्ये पाहायला मिळतोय. मात्र अर्थातच यामध्ये फायदा होतो आहे तो महाराष्ट्रात जे काश्मीरमध्ये अडकलेले नागरिक आहेत त्यांचा, कारण त्यांना इकडे येता येत आहे आणि अनेक नागरिक आलेले आहेत. म्हणजे भाजपच्या वतीने जवळपास 4 विमानांनी त्या नागरिकांना आणण्याची मोहीम आतापर्यंत राबवण्यात आली. त्याहीपेक्षा आता जास्त फ्लाईट झालेले असतील गेल्या 2 दिवसांमध्ये, शुक्रवारपर्यंतचा वगैरे हा आकडा होता. शिंदेंनी देखील अनेक तिथल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना, अडकलेल्या नागरिकांपर्यंत मदत पोहोचवली आणि त्यांना सुखरूप परत आणलेलं आहे. त्यामुळे दोन्ही स्तरावर प्रयत्न झाल्यामुळे लवकरात लवकर अडकलेल्या नागरिकांना परत आणण्यामध्ये यशच आलं किंवा त्यामध्ये मदतच मिळाली. मात्र यामागे राजकारण घडतं ही दुर्दैवी बाब आहे आणि त्यामुळे शिंदे त्यांच्या स्वभावानुसार तितकेच म्हणजे एक जनमानसातला नेता किंवा मी अगदी जमिनीवरचा नेता आहे, मी लोकांमध्ये मिसळून काम करतो, संकटाच्या वेळी धावून जातो, स्वतः तिथे हजर असतो हे सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला जर आठवत असेल तर जो म्हणजे वेगवेगळे हल्ल्यांच्या वेळी किंवा वेगवेगळ्या नैसर्गिक आपदा जेव्हा जेव्हा आलेल्या आहेत, ते मुख्यमंत्री असतानाही आलेले आहेत, तर त्या त्या वेळेला आपल्याला एकनाथ शिंदे तिथे दिसलेले आहेत. म्हणजे कुठलीही नैसर्गिक आपत्ती असली की एकनाथ शिंदे हे ग्राउंडवर उतरून तिथे मदत करताना आपण पाहिलेले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची हा जो काही स्वभाव आहे, त्यांच्यातला हा जो काही कार्यकर्ता आहे तो आपल्याला वारंवार दिसतो. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस असे आपल्याला थेट ग्राउंडवर फार कमी दिसतात, नंतर ते जाऊन भेटीगाठी करतात. पण हा जो काही फरक आहे तो दाखवण्याचा, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन हे जे सांगण्याचा प्रयत्न करतात एकनाथ शिंदे, तर तेच दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी पुन्हा एकदा केलेला आहे. मात्र त्यामुळेच ही चुरस खूप वाढलेली आहे. मुख्यमंत्री पदाच्या त्या खुर्चीवर जरी देवेंद्र फडणवीस असतील तरी त्या खुर्चीला आपल्या कृतीतून, आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यातून आव्हान देण्याचा प्रयत्न मात्र एकनाथ शिंदे वारंवार करतायत. अर्थात देवेंद्र फडणवीसही तितकेच चाणाक्ष आहेत आणि त्यामुळे ते देखील त्या सगळ्या आव्हानांना परतून लावण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या स्टाईलने. त्यामुळे ही एक गमतीशीर गोष्ट आपल्याला राज्याच्या राजकारणामध्ये वारंवार पाहायला मिळते आणि तीच आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला या सगळ्या चुरशीविषयी, या सगळ्या स्पर्धेविषयी काय वाटतं, या श्रेयवादाविषयी काय वाटतं, याही गोष्टीमध्ये श्रेयवाद रंगणं हे तुम्हाला योग्य वाटतं का? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की नोंदवत राहा. अनेक घडामोडी घडतात राज्याच्या राजकारणामध्ये. या सगळ्या घडामोडींच्या लाईव्ह अपडेटसाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. आता त्यासोबतच मुंबई तकचे जे आमचे Mumbai Tak.in ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबणार आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.